मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सी समोरच्या रोडवर थांबून मोबाईल हिसकावून पोबारा करणाऱ्या दोघांना मालेगावमधनं अटक करण्यात आली आहे, तर त्यांचा तिसरा साथीदार फरार आहे. ही कारवाई मोहाडी पोलिसांनी केली आहे. चक्करबर्डी रोडवरच्या अण्णासाहेब पाटील नगरातील हिरामण गायकवाड हे दुचाकीनं अवधान एमआयडीसीमधनं घराकडे येत होते. रेसिडेन्सी समोरून जात असताना त्यांच्या पाठीमागनं दुचाकीवरनं तिघं जण आले आणि त्यांनी बळजबरीनं मोबाईल हिसकावला आणि पळून गेले होते. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालेला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना संशयित मालेगावमध्ये असल्याची माहिती मोहाडी पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना मिळाली. माहिती मिळताच पथक मालेगावला रवाना झालं होतं. समीर सय्यद सलीम खान मालेगाव आणि सय्यद दाऊद सय्यद इब्राहिम ह्या दोघांना अटक झाली आहे. त्यांच्याकडनं वीस हजार रुपयांचा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलाय, तर त्यांचा तिसरा साथीदार हा फरार झालेला आहे आणि पोलीस त्याच्या मार्गावरती असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, अ, मी P I Shilpa Patil, Mohadi police station. अ, मोहाडी पोलीस स्टेशनला सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं एम I D C येथील काम संपवून घरी जात असताना रेसिडेन्सी पार्क इथे अ, तीन अज्ञात इसम यांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर अ, ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता. त्यावरून अ, मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासाच्या अ, दरम्यान अ, आमचे अ, माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक अ, तपास करून अ, तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे. यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले अ, असून अ, दोन आरोपी अटक करण्यात आलेले हे. गुन्ह्यात गेलेला जो ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकव्हर करण्यात आलेला आहे. एक आरोपी आहे महफूज, तो अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. अ, या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही अ, मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे. धन्यवाद.